जनसन्मानाने होई प्रगती ही अटल, वादा आपला पक्का, लाभ आणि बळ. लाडकी बहीण आता नेहमी हसरी राहील. ही एकता आपली ताकद अशीच वाढत जाईल. घड्याळ विश्वासाचं थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू. काम करत आलोय, काम करत राहू. काम करत आलोय, काम करत राहू.
आणि रेप केल्यावरही रेप करणाऱ्यांना, रेपवर निषेध व्यक्त करणाऱ्यांना मारझोड, इथपर्यंत जर समाजाची स्थिती खाली आली असेल तर याला फक्त जबाबदार पॉलिटिकल पार्टीज आहेत.
का आम्ही इतके सेवा करणारे लोक आणि आमची अशी निर्दयी आमच्याबरोबर अशा घटना व्हावा, याला आता उत्तर काय देणार तुम्ही? आम्हाला स्ट्रॉंग ॲक्शन पाहिजे.
पेशंट असता, ज्याच्यावर अत्याचार झाला असता, तर ही सर्व राजकीय मंडळी कशी उड्या मारून आली असती बघा. पण जेव्हा एक डॉक्टर मरतो तेव्हा एकही राजकीय पुढारी 2 दिवस बोलत नाही.
लेडीज लोकांना अतिशय वाईट परिस्थितीला सामोरं जावं लागतं आणि ही जी कलकत्त्याची घटना घडलेली आहे ही अतिशय निर्दयी आणि वाईट घटना आहे.
की डॉक्टरवर रेप केला गेला.
अगदी गव्हर्नमेंट ऑफिसेस, हॉस्पिटल जरी असलं तरी त्या डॉक्टर नावाच्या व्यक्तीला कुठेही अभय नाही, कवच नाही, जे की गव्हर्नमेंट ऑफिसमधल्या प्रत्येक माणसाला असतं.
लेडीज डॉक्टर्सच्या ड्युटीच्या आवर्सबद्दल त्यांच्या ड्युटीज आवर्स सेफ व्हावे आणि सेफ वेळेमध्ये त्यांच्या ड्युटीज लावल्या गेल्या पाहिजे, असं आम्ही होल IMA असोसिएशनतर्फे शासनाला विनंती करतो, म्हणजे मुलींच्या जीवाला धोका राहणार नाही.
आज आम्ही प्रांतसाहेबांना निवेदन दिलं. आमची मागणी एक आहे की कोविड दरम्यान जो सरकारने जो नियम लावलेला होता, कडक कठोर शासन करण्यासाठीचा जो नियम लावला होता, तो कोविड झाल्यानंतर सरकारने तो विड्रॉ करून टाकला. परंतु आमची अशी मागणी आहे की तसा नियम हा नेहमीसाठी लावण्यात यावा, कारण हेल्थकेअर सर्व्हिसेसमध्ये काम करत असताना अनेक अडचणी येत असतात, पर्टिक्युलरली लेडीज लोकांना अतिशय वाईट परिस्थितीला सामोरं जावं लागतं. आणि ही जी कलकत्त्याची घटना घडलेली आहे ही अतिशय निर्दयी आणि वाईट घटना आहे. या घटनेपासून बऱ्याच लोक डिमोटिवेट होतात आहे. आज आम्ही डॉक्टरांचे मुलं जनरली डॉक्टरच होतात, मुली डॉक्टर होतात आणि जे सामान्य पब्लिक आहे, जनरल पब्लिक, ते पण यापुढे डॉक्टर या पेशामध्ये पाठवण्यासाठी विचार करतील आणि अल्टिमेटली सोसायटीला आणि आपल्या भारत देशाला या गोष्टीचा लॉस होणार आहे.
सर, भीती मनामध्ये नाहीये, तुम्हाला वाटतं का की कायदा कडक करावा म्हणून?
कायदा कडक करावा, मी तेच सांगतो आहे की कायदा अतिशय कडक करायला पाहिजे. आज कलकत्त्यामध्ये असं होतं आहे की घटना झालेली आहे, परंतु ती दडपशाही करण्याचा प्रयत्न चालू आहे. शेवटी ही दडपशाही कोण करत आहे? कायदा करतो आहे. कायदा तसं होऊ देत नाही आहे. कायदेकारांना तसं न होण्यासाठी वरतून प्रेशर आहे. म्हणजे कुठेतरी वरपासून खालपर्यंत प्रत्येक गोष्टीमध्ये मॅनिप्युलेशन्स आहे आणि अल्टिमेटली सामान्य पब्लिक जे आहे, डॉक्टर लोक आहे की जे कधीही पॉलिटिकल नव्हते, पॉलिटिकल नाहीच आहे, पॉलिटिकमध्ये पडत पण नाही, अशा लोकांना या गोष्टीला फेस करावं लागतं आहे आणि सफर व्हावं लागतं.
आज किती टक्के बंद ठेवले सर मग?
आज 100% बंद आहे. फक्त इमर्जन्सी सेवा सुरू आहे प्रत्येक हॉस्पिटलला, परंतु नॉर्मल OPD, routine OPD किंवा जे रुटीन ऑपरेशन्स आहेत ते सगळे बंद ठेवले.
प्रांतांकडे आपण सांगितलं की आमच्या मुलींना डॉक्टर बनवायचं की नाही?
हा सुरक्षिततेचा प्रश्न आहे आणि फक्त डॉक्टर नाही तर एक स्त्री म्हणून आम्ही आहोत आणि हे समाजाचं एकदम सगळ्यात उच्च आणि मानांकित अशी सेवाग्रही आम्ही सगळे लोक आहेत. आम्ही निस्वार्थ पद्धतीने 24 तास समाजासाठी कार्य करतो आणि आज ही अशी परिस्थिती आहे. आम्हाला कितीतरी आश्वासनं दिले, आमच्या संरक्षणासाठी कायदे केले, पण तरी पण आज अशी परिस्थिती आहे. एकदम हृदयाला म्हणजे इतकं की आम्ही एक्सप्रेस करू नाही शकत अशी आमची दयनीय अवस्था आहे. का आम्ही इतके सेवा करणारे लोक आणि आमची अशी निर्दयी आमच्याबरोबर अशा घटना व्हावा, याला आता उत्तर काय देणार तुम्ही? आम्हाला स्ट्रॉंग ॲक्शन पाहिजे.
सामान्य घरातले लोक डॉक्टरी क्षेत्राकडे यायला घाबरत आहेत. कारण काय, कुठेच त्यांना असं सिक्युरिटी मिळत नाही आहे. अगदी गव्हर्नमेंट ऑफिसेस, हॉस्पिटल जरी असलं तरी त्या डॉक्टर नावाच्या व्यक्तीला कुठेही अभय नाही, कवच नाही, जे की गव्हर्नमेंट ऑफिसमधल्या प्रत्येक माणसाला असतं. म्हणून बरीचशी जी इंटेलेक्च्युअल पिढी आहे ती स्वतःहून डॉक्टरी क्षेत्राकडे यायचं लोकांनी टाळणं सुरू केलेलं आहे. तो परिणाम 10 वर्षांतर अजून जोमाने दिसायला लागतो.
त्याचा रेप करून त्याच्यावरती इतके वार करायचे की जणू काही तो आपला शत्रू आहे. इतके वार करून त्या लहान बिचाऱ्या मुलीचा वध करायचा, मारायचं तिला, आणि त्यावरही तुम्ही रिॲक्शन द्यायची नाही. सोसायटी रिॲक्शन द्यायला बाहेर आली तर त्यांना जोडून काढायचं. इतका समाजाने विघातक विचार आता अंगीकारला आहे. या ठिकाणी जर का कधी एखादा दुसरा कोणी असता, पेशंट असता, ज्याच्यावर अत्याचार झाला असता, तर ही सर्व राजकीय मंडळी कशी उड्या मारून आली असती बघा. पण जेव्हा एक डॉक्टर मरतो तेव्हा एकही राजकीय पुढारी 2 दिवस बोलत नाही. कारण काय, त्याच्या बाजूनी जर बोललं तर सगळी मतं समाजाची गेली, मग समाज आपल्याला मत नाही देणार तर आपली खुर्ची कशी राहील? इथपर्यंत विचार डिटेल असा ते करून येतात. आणि आत्तापर्यंतच्या अनुभवात एकाही डॉक्टरवर झालेल्या हल्ल्याला कुणीही जबाबदार नाही. त्याला पकडलं गेलं तरी त्याला सोडून देण्यात आलं, त्याच्यावरती कुठलीही कारवाई नाही. अरे कायदे कायदे तरी किती कायदे आहेत? डॉक्टरला हे करू नये, डॉक्टरला ते करू नये, त्यांच्या हॉस्पिटलमध्ये काही झालं तर तुम्हाला पकडलं जाईल, तुम्हाला दंड होईल. कुठे काय कायदा आहे? कुठलाही कायदा आमच्या समाजाला मान्य नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यावेळेस घडलेला अतिशय घिनवना प्रकार असा आहे की डॉक्टरवर रेप केला गेला. अरे ज्या डॉक्टरनी कुठला पेशंट तपासला नाही, तो पेशंट मारला नाही असं तुमचं मत, मारला डॉक्टरनी पेशंट मारला, अरे मारला तो तो काय हे खाटीक बिटीक आहे का मारायला? असं काहीही नसताना त्याच्यावर आरोप करून मग त्याला मारतात. हेही केलं नाही. त्या बिचाऱ्या लहानशा मुलीनी, जी आत्ता MBBSला गेली, आत्ता नंतर पोस्ट ग्रॅज्युएटला जाते आहे, अशी ती लहानशी मुलगी 12वीतली, तुम्ही कल्पना करा केवढी असेल, तुमच्या बऱ्याच लोकांच्या घरात तेवढ्या मुली असतील. ती जर का कधी, आणि आजकाल जनसामान्यांची मुलं डॉक्टर व्हायला लागलेली आहेत, चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या इन्स्टिट्यूशनमध्ये साध्या घरातली मुलं जात आहेत, अशा मुलीवर कुठल्याही प्रकारे तिने काहीही गोष्ट अशी वाईट केलेली नसताना किंवा तिच्या हातून अपघात घडलेला नसताना तिच्यावर रेप, आणि रेप केल्यावरही रेप करणाऱ्यांना, रेपवर निषेध व्यक्त करणाऱ्यांना मारझोड, इथपर्यंत जर समाजाची स्थिती खाली आली असेल तर याला फक्त जबाबदार पॉलिटिकल पार्टीज आहेत. समाजातून निर्माण झालेले हे नेते, मी बोलायला घाबरणार नाही कारण या ठिकाणी खरोखर मनाचा आत्मा तळमळतोय. हे नेते कुठल्याही प्रकारचा स्टँडच घ्यायला तयार नाही. ते म्हणतात आधी आमचं पोट भरू द्या, आधी आमचं पोट भरू द्या, आधी आम्हाला सीटा मिळून जाऊ द्या, आधी आम्हाला. अरे काय सीटा आणि खुर्च्या, जर का कधी उद्या तुमच्या मुलींवर असं काही झालं तर तुम्ही इतकी कीड लावलेला समाज आणखीन कीड लावणार आहात. मला असं वाटतं हा शेवटचा अगदी एक जहाजाला बुडायचा शेवटचा एक गवताची काडी आहे. यानंतर जहाज बुडणार आहे आणि तुम्हाला डॉक्टर बघायला सुद्धा मिळणार नाही, कारण सर्व डॉक्टर वेषांतर करून कुठेतरी दूर निघून जाणार आहे आणि मग तुमचा खरोखर समाज अडचणीत येणार आहे. कारण एक तर डॉक्टरने स्वतः गुंड व्हा, स्वतः स्वतःची आर्मी पाळा आणि मग दवाखाना काढा, इथपर्यंत त्याची स्टेज येईल.
ते शक्य नाही, ते शक्य नाही.
लढा तू, लढा तू, लढा तू बळीराजा, वाट हीरा तुझीच तू झोकून दे बळीराजा.
इन रंग बिरंगे धागों में, जीवन के मीठे रागों में, रिश्तों का ये पावन बंधन, बंधे कलाई पे जिस दिन बोले संसार, राखी भाई बहन का है प्यार, राखी भाई बहन का है प्यार। इन रंग बिरंगे धागों में, जीवन।
के मीठे रागों में रिश्तों का ये पावन बंधन, बंधे कलाई पे जिस दिन बोले संसार, राखी भाई बहन का है प्यार, राखी भाई बहन का है प्यार।
बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं। चन्ना वे जाके जल्दी चले आना जानी.
वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
भुसावळ शहरात रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तावरती बालाजी मोटर्स इलेक्ट्रिक व्हेकल आपल्यासाठी घेऊन आले आहेत खास ऑफर. फक्त 55,000 रुपयांपासून आपल्याला मिळणार आता ओकया इलेक्ट्रिक व्हेकल. F2, F3, F4च्या ओकया मॉडेलवरती ॲक्सेसरीज देखील फ्री. अत्यंत कमी दरात विशेष ऑफरसह ओकया इलेक्ट्रिक स्कूटर आजच खरेदी करण्यासाठी आपल्या नजीकच्या बालाजी मोटर्स इलेक्ट्रिक व्हेकल शोरूमला आजच भेट देऊन साजरा करा रक्षाबंधन खास. आमचा पत्ता आहे लोणारी हॉल जवळ, जळगाव रोड, भुसावळ.
फूलों का तारों का सबका कहना.
बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं.
फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है. फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है, फूलों का तारों का सबका कहना है.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.